नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे सहा मार्च दोन हजार पंचवीसला झालेला समाज कल्याण विभाग भरती पेपर, या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते त्यावर या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्की पाहायला भेटतील. तर जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला आपण काय करू, सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, मराठीमधला पहिला ग्रंथ विवेक सिंधू खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? मराठीमधला पहिला ग्रंथ विवेक सिंधू खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? बघा पर्याय काय आहे, कालिदास, मुकुंदराज, वाल्मिकी, शिवाजी सावंत. योग्य उत्तर काय आहे याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, मुकुंदराज यांनी लिहिलेलं. कोणता ग्रंथ? विवेक सिंधू. पुढचा प्रश्न काय होता पहा, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? पाताळगंगा आणि कुंडलिका या ज्या दोन नद्या या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात हा असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय काय होते? पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी. तर कोणत्या जिल्ह्यामधून वाहतात? योग्य उत्तर काय होतं याचं? पर्याय नंबर तीन, रायगड या जिल्ह्यातून वाहतात. कोणत्या दोन नद्या? कुंडलिका आणि पाताळगंगा. पुढचा प्रश्न बघा काय होता, गाविलगडचं पठार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात येतं? काय आहे, गाविलगडचे जे पठार आहे हे महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात येतं हा असं तुम्हाला विचारलं होतं. पर्याय तुमच्या समोर होते जळगाव, नंदुरबार, अमरावती, रत्नागिरी. तर गाविलगडचं पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर तीन, अमरावती या जिल्ह्यामध्ये येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया, वांगला हा भारतातील महत्त्वपूर्ण सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कोणता वांगला हा जो महत्त्वपूर्ण सण आहे तर हा भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा पर्याय तुम्हाला दिलेले, मेघालय, अरुणाचल प्रदेश, कर्नाटक किंवा सिक्कीम. तर कोणत्या राज्यात साजरा केला जातो हा सण? अरुणाचल प्रदेश. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय होता, समुद्रधुनी खालीलपैकी कशाला म्हणतात? खाली तुम्हाला चार विधानं दिलेले, त्यापैकी समुद्रधुनी कशाला म्हणतात हा असं तुम्हाला विचारलेलं. बघा पर्यायामध्ये काय आहे, दोन खंडांना जोडणारा चिंचोळा भाग. त्यानंतर दुसरा पर्याय विधान आहे, पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो किंवा सर्वच बाजूने पाणी असेल तर, किंवा चिंचोळा भाग जमिनीत घुसलेला असेल तर. बघा समुद्रधुनी कशाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो, त्याला काय म्हटलं जातं? समुद्रधुनी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा आहे, आरती प्रभू कोणत्या कवीचं टोपण नाव आहे?
आरती प्रभू हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, बाशी मर्ढेकर, माणिक शंकर गोडघाटे. आरती प्रभू कोणाला म्हटलं जातं? तर याचं योग्य उत्तर काय असेल या चार पर्यायापैकी? चिंतामण त्र्यंबक खानोलकर. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं काय आहे, योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यातला विचारला, प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता आहे? अर्थातच तुम्हाला सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता आहे? तर सह्याद्री पर्वत आहे. पर्याय तुम्हाला काय दिले होते बघा, सह्याद्री पर्वत, त्यानंतर सातपुडा पर्वत, निलगिरी पर्वत आणि अरवली पर्वत. पुढचा प्रश्न आपण बघूया. जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? जीवाणूपासून होणारा रोग कोणता आहे? कुष्ठरोग, देवी, कांजण्या, पोलिओ. मग यापैकी कोणता रोग जीवाणूपासून होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, कुष्ठरोग. हा काय आहे? जीवाणूपासून होणारा रोग आहे. पुढचा प्रश्न बघूया. कृषी उत्पादन क्षेत्रातील एक मार्क कायदा कोणत्या वर्षाचा आहे? कृषी उत्पादन जे क्षेत्र आहे याच्यामध्ये जो एक मार्क कायदा आहे किंवा एक मार्क लागला जातो, हा कायदा कोणत्या वर्षाचा आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे सदोतीस, एकोणीसशे बावीस, एकोणीसशे साठ. तर एक मार्क हा कायदा कोणत्या वर्षाचा आहे आणि तो कशासाठी असतो? कृषी उत्पादन क्षेत्रातील असतो. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, एकोणीसशे सदोतीसचा हा कायदा आहे. पुढचा प्रश्न बघा, व्याकरणवरला प्रश्न आहे, धारातीर्थी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. धारातीर्थी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेला आहे, संकट कोसळणे, युद्ध करणे, रंग रणांगणावर मृत्यू येणे किंवा शत्रूशी सामना करणे. तर धारातीर्थी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होईल रणांगणावर मृत्यू येणे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, दिनार हे खालीलपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? दिनार हे चलन तुम्हाला विचारले की कोणत्या देशाचं आहे. बघा पर्यायामध्ये काय आहे, इंडोनेशिया, इराण, इराक आणि रशिया. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं, दिनार हे कोणत्या देशाचं चलन आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, इराक. दिनार हे इराक या देशाचं काय आहे, चलन आहे. पुढचा प्रश्न पहा काय होता, प्र प्रथिनाच्या पचनासाठी खालीलपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? प्रथिनाच्या पचनासाठी कोणतं आम्ल उपयुक्त असतं? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, Folic acid, hydrochloric acid, citric acid आणि यापैकी नाही. तर कोणतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, हायड्रोक्लोरिक ॲसिड प्रथिनाच्या पचनासाठी. पुढचा प्रश्न बघा, अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय होईल? अगम्य या शब्दाचा अर्थ काय होईल? बघा, पहिला मान, युद्ध, समजू न शकणारे, प्राचीन. तर अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय होईल? समजू न शकणारे, त्याला अगम्य असं म्हणतो आपण. पुढचा प्रश्न बघा काय होता. स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक विचारले तुम्हाला कोण आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला, मुल्कराज आनंद, सरोजिनी नायडू, शोभा डे, अरुंधती राय. तर स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, शोभा डे. स्पीड पोस्ट या पुस्तकाचे काय आहेत? लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत येतो? बघा कलम तुम्हाला दिलेले, कलम चौदा ते अठरा, कलम एकोणीस ते बावीस, कलम तेवीस ते चोवीस आणि कलम पंचवीस ते अठ्ठावीस. भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत येतो? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम तेवीस ते चोवीस याच्या अंतर्गत हा शोषणाविरुद्धचा अधिकार येतो. पुढचा प्रश्न पहा काय होता. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालीलपैकी काय होती? दोन हजार चोवीस मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली या निवडणुकीची टॅगलाईन काय होती खालीलपैकी? बघा, एक देश एक चुनाव, सर्वोच्च चुनाव, चुनाव का पर्व देश का गर्व, हमारा चुनाव देश का गर्व. टॅगलाईन काय होती? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर तीन, चुनाव का पर्व देश का गर्व. हे काय होतं? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन होती. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. भारताने कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केला होता? कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केला होता? पर्याय पहा काय, अमेरिका आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, जपान आहे. तर भारताने फ्रान्स या देशाबरोबर, म्हणजेच याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, फ्रान्स या देशाबरोबर काय गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केला होता. पुढचा प्रश्न बघा काय होता. पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? कोणतं राज्य आहे पर्यावरणासाठी पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य? बघा पर्याय काय आहे, सिक्कीम, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, मेघालय. यापैकी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे राज्य पर्याय नंबर तीन उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न काय होता बघा, मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मंगलोर हे बंदर कोणत्या राज्यामध्ये येतं? गोवा, कर्नाटक, तामिळनाडू, ओरिसा. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, मंगलोर हे जे बंदर आहे हे कर्नाटक या राज्यामध्ये येतं. योग्य उत्तर पर्याय नंबर दोन, कर्नाटक. पुढचा प्रश्न बघा, अंतःकरण या शब्दाची संधी ओळखा. कोणत्या संधीचा हा शब्द आहे अंतःकरण? स्वरसंधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी किंवा यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर याचं पर्याय नंबर दोन, विसर्ग संधी. अंतःकरण या शब्दाची संधी कोणती आहे? तर विसर्ग संधी. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.